हॅलो अँड नमस्ते, बायपण भारी देवा या चॅनलवर तुम्ही बघताय kothimbir vadi खूपच मस्त आणि कुरकुरीत झालेली आहे, क्रिस्पी बाहेरनं तसंच सॉफ्ट आतनं शिजलेली व्यवस्थित. तर इथे मी घेतली आहे दोन पेंड्या कोथिंबीर आणि व्यवस्थित धुवून स्वच्छ चिरून घेतलेलं आहे. आणि इथे मी एक आठ नऊ मिरच्या, दहा पण मिरच्या टाकू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट करू शकताय झणझणीत. आणि इथे मी घेतले आहे दहा मिरच्या, व्यवस्थित मोडून घेतलेल्या आहे दोन तुकडे करून मिक्सीला मिक्सरलाच लावायचं आहे. आणि इथे लसूणच्या पाकळ्या, तर आपल्याला दोन गाठी लसूण घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स मिक्सरवर लावायचं आहे. आणि इथे मी बेसन घालत आहे, आपल्याला पाणी घालायचं नाही आहे यात. आणि गरम मसाला गरम मसाला आणि धनिया पावडर, कोरिएंडर पावडर हे सगळं व्यवस्थित आपल्याला घालायचं आहे. मिक्सरला लावलेला पेस्ट करून यात घालायचा आहे लसूण आणि मिरचीचा. आणि आपल्याला सगळं ते घालून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या पॉटला स्वच्छ एक चम्मच पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे, तेवढंच यात पाणी घालायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, मी इथे पाणी घातलेलं नाही आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याला लागेल तसं आपल्याला बेसन यात ॲड करायचं आहे. तर बघू आपण किती बेसन लागते आणि व्हिडिओ व्हिडिओला स्किप करू नका, प्रोसेस तुम्हाला कळाली पाहिजे म्हणूनच चालू ठेवा व्हिडिओ आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इथे मी बेसन परत घातलेलं आहे आणि सोडा चिमूटभर घालायचं आहे आपल्याला इथे. आणि ते पाणी आपण मिक्सरमध्ये टाकलेलं आहे एक चम्मचभर, ते सुद्धा घालायचं आहे, तेवढंच पाणी घातलेलं आहे बघू शकताय तुम्ही. आणि इथे मी व्यवस्थित मळून घेते, असं आपल्याला व्यवस्थित त्यात मिक्स आणि व्यवस्थित कोथिंबीर वगैरे ते सगळं आपल्याला हे करून त्याच याच्यात आपल्याला बघा किती सुंदर पीठ होतं. इथे परत बेसन घालत आहे मी आणि ते पाणी उकळत ठेवूया आपण तोपर्यंत एक अर्धा पातेला स्टीलच्या ह्याच्यात, आणि स्टीम करायला त्याला आपल्याला उकळायला पाहिजे पाणी पहिला. आणि ते बघा किती मस्त एक गोळा तयार होता इथे कोथिंबीर वडीला. परत एक थोडं बेसन घालूया, जरा ओलसर वाटत आहे आणि जास्ती. तर इथे दोन पेंड्या घेतलेल्या आहेत, त्यात फक्त चमचाभर एक मिक्सरचं ते सगळं बॅटर केलेलं, हे मिक्सरला पेस्ट केलेलं तेवढंच पाणी घातलेलं आहे चमचाभर. आणि इथे बघा किती व्यवस्थित मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय ग्रीन ग्रीन कोथिंबीरला काय मस्त वडी बनणार आहे आता. तर इथे बघा सगळं हे परातीत लागलेलं आपण सगळं व्यवस्थित पुसून घेऊया सगळं हातानं काढून. आणि परत एकदा त्याचं बघा व्यवस्थित असं आता याला आपण याच्या हे करूया, दोन असे बॉल तयार करूया. व्यवस्थित दोन हाताच्या मध्ये घेऊन असं गोल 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 असं लंबुटकं लांबडं शेप देऊन आपल्याला करून घ्यायचं आहे. तर असं व्यवस्थित आपल्याला सॉफ्टली घ्यायचं आहे आणि जास्ती दाबायचं नाही आणि ते व्यवस्थित तेल लावायचं आहे चाळणीला. पहिला चाळणीला तेल लावूनच त्यात ठेवायचं आहे आणि त्याला स्टीम पण करायचं आहे. तर बघा किती होतात एवढ्या याच्यात, खूप साऱ्या वड्या होतात. kothimbir vadi खूपच मस्त लागते, तुम्ही करून बघा, नक्की ट्राय करा, चव विसरणार नाही कधी. असलं भारी टेस्ट येते, काहीतरी नवीन आपल्याला तोंडाला चव म्हणून kothimbir vadi तुम्ही करून बघा. तर इथे बघा चालू आहे आपलं, सगळे व्यवस्थित करूया आणि एक दोन होतात. तर चॅनलवर नवीन असणार तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पहिला अपडेट होणार रेसिपीचं. आणि सबस्क्राईब के करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. तर इथे बघा पूर्ण चाळण भरलेली आहे <laughs> तुम्ही बघू शकताय. खूपच मस्त कलर आताच दिसत आहे आणि स्टीम केल्यावर तर भारी खूपच मस्त होते. तुम्ही इथे पाणी उकळून त्यात ठेवलेलं आहे बघा. आणि याच्यावर आपण झाकण मारूया स्टीम करायला. कुठनंच एअर गेलेली नाही पाहिजे. त्या स्टीममध्येच ते जे हे होते, त्या वाफेतच जे स्टीम होते बघा, काढून बघा वीस मिनिटानंतर उघडून बघा, बघा व्यवस्थित शिजलेलं आहे, चिटकत नाही हाताला, काही नाही, म्हणजे शिजलेलं आहे. आणि इथे मी वड्या कापून घेतलेल्या आहे एक दोन दोन सेंटीमीटरवर. कोथिंबीर म्हणजे काय मला माहिती नव्हतं. आमच्या नागपूरला याला सांबार असे म्हणतात, पण इकडे सांबार नाही कोथिंबीर म्हणतात. मला खूप हसायचे सांबार म्हणायचे तेव्हा. तर स्टीम केलेल्या आपण वड्या खूप छान लागतात, पण आपण इथे फ्राय करूया. तर दोन तीन चमचे तेल घ्यायचं आहे कढईत आणि त्याला गरम करून आपण त्यात ते सगळं वड्या कापलेल्या घालूया. तर या स्टीम केलेल्या वड्या आपण जेव्हा फ्राय करतो त्याला कुरकुरीपणा येते, क्रिस्पी होतात. तर तुम्ही बघू शकताय इथे किती मस्त लालसर भाजून घेतलेलं आहे तेलात. आणि इथे तडका देऊया आपण त्याच्यावर व त्याच्यावर तडका घालायचा आहे आपल्याला आणि जरा जास्ती टेस्टी वाटते. तर इथे मी जिरं एक चमचा, तीळ एक चमचा आणि एक लाल तिखट एक चमचा घातलेला आहे. आणि व्यवस्थित आपल्याला कमी फ्लेममध्ये सगळं व्यवस्थित मसाले भाजून घ्यायचे आहे आणि त्यात आपल्याला त्या सगळ्या वड्या घालायच्या आहेत तेलात तळून घेतलेल्या. तर तडका दिलेल्या kothimbir vadi तुम्ही खाऊन बघा, खूपच चवीला लागते आणि करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कशा झाल्यात kothimbir vadi. तर आणि सांबाराच्या वड्या, सांबार नागपूरकर, जर नागपूरमधलं कोणी बघत असणार तर सांबार हे तुम्हाला कळेल, कोथिंबीर आपल्याला काय कळत नाही. तर तर बघा इथे किती मस्त कोथिंबीर वडी झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.